नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 30. मागच्या भागात आपण पाहिले होते, मम्माजी तू ना फारच खट्याळ झाल्यासारखी वाटतेस, झोप आता, चालले मी, आणि शांतपणे झोप, काही लागलं तर सांग. रिद्धी त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन त्यांच्या रूमच्या बाहेर पडली. लाजरी आहे, अशीच थोडी फोन करणार आहे, पण डॉक्टर अमेय मात्र लाखात एक आहे माझ्या रिद्धीसाठी. चल, माझ्या निमित्ताने भेट झाली दोघांची, अरुंधती स्वतःशीच पुटपुटत म्हणाल्या. आता बघूया पुढे. हो नाही करत अरुंधती ऑपरेशनसाठी तयार झाल्या. भीती होतीच त्यांच्या मनात. हर्ष मात्र टेन्शनमध्ये होता. मेंदूचं ऑपरेशन करणे म्हणजे एक प्रकारची रिस्क आहे हे त्यालाही माहीत होते. त्याचं तर मन मानतच नव्हतं, पण दुसरा काही पर्यायसुद्धा नव्हता. आज रिद्धी हर्षसोबत डॉक्टर अमेयला भेटायला आली होती. तसा तिने कॉल करून त्याची अपॉइंटमेंट घेतलेली होती. हर्षच्या मनात बरेचसे प्रश्न होते, ते सगळे त्याला डॉक्टरला विचारायचे होते. दुपारी 1 वाजता दोघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले. अमेयची OPD नुकतीच संपली होती. या अंकल, मी तुमचीच वाट बघत होतो. अमेय आपल्या खुर्चीतून उठून हर्षजवळ आला आणि त्याला ग्रीट केले. हर्षच्या चेहऱ्यावर स्माईल आली. सर, ओळखलत ना मला? अमेयने विचारले. ऑफकोर्स, पण फारच बदलल्यासारखा दिसतोयस तू आणि फार मोठा सर्जन झालास. खरंच आनंद झाला तुला भेटून, हर्ष म्हणाला. मोठा बिटा काही नाही हो, साधाच आहे. तुमच्यासारख्या मोठ्यांच्या आशीर्वाद आहेत, दुसरं काय. अमेय हसत त्यांच्याशी गप्पा मारत होता. रिद्धी फक्त त्या दोघांच्या गप्पा ऐकत होती. अमेयने आता अरुंधतीच्या रिपोर्ट्स हातात घेतल्या. ऑपरेशनशिवाय दुसरा काहीच उपाय नाही का? हर्ष म्हणाला. उपाय असता तर ऑपरेशन सांगितले असते का मी? पण तिला झेपणार काही ऑपरेशन? खरं सांगायचं तर ते मीही सांगू शकत नाही. या वयात त्यांचं ऑपरेशन रिस्की असणारच आहे, पण दुसरा उपाय नाही. कारण आता जरी गाठ छोटी वाटत असली तरी ती झपाट्याने मोठी होत जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना जो त्रास होणार आहे ते आपण सांगू शकत नाही आणि जीवही वाचवू शकणार नाही. ऑपरेशन काय, तोच हा एक उपाय आहे. अमेय त्यांना समजावून सांगितले, पण हर्षचा चेहरा मात्र एवढा पडला. हे बघा अंकल, तुम्ही घाबरू नका, सकारात्मक विचार ठेवा आणि महत्त्वाचे म्हणजे आजीलाही ती नक्की बरी होणार आहे हे आशा लावा. तो हर्षच्या हातावर हात ठेवत म्हणाला. पण तिला कशासाठी एवढे समजावून सांगायचे? कारण जोपर्यंत पेशंटची मानसिक तयारी असत नाही तोपर्यंत आमचे प्रयत्न 100% सक्सेसफुल होतच नाहीत. पेशंट आमच्या ट्रीटमेंटला कसा रिस्पॉन्स करतो यावर अवलंबून असते. त्यामुळे त्यांची मानसिक तयारी असणे फार गरजेचे आहे, अमेय सांगत होता. आणि समजा या ऑपरेशनमध्ये तिचं काही बरं वाईट झालं तर?
शक्यता नाकारता येत नाही, पण आपण असा निगेटिव्ह विचार का करायचा? समोर सगळं दिसत असताना आपण त्यांना तिळतिळ मरताना सोडून द्यायचं का? त्यापेक्षा प्रयत्न तर करून बघूया. 70% पेशंट हमखास बरे होतात. मी आजीपेक्षा कितीतरी जास्त वयस्कर लोकांच्या सर्जरी केल्या आहेत आणि ते ठीकही झालेत. तू म्हणतोस तेही बरोबर आहे, पण ऑपरेशनमध्ये त्यांना काही झालं तर स्वतःहून जीव घेतल्यासारखा होणार नाही का? हर्ष विचारत होता. त्यांना होईल काही हा विचारच का करायचा आपण? एकदम ठणठणीत बऱ्या होतील हाच विचार करायचा. मी सांगण्याचे काम केले, बाकी निर्णय तुमचा आहे. जर माझा काही अनुभव कमी आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या डॉक्टरचे ओपिनियनसुद्धा घेऊ शकता, अमेय म्हणाला. नाही, तसं काही नाही. उलट तुम्ही तरुण मुले जास्त अद्ययावत नॉलेजमध्ये असता, हर्ष म्हणाला. चला, बरं वाटलं, तुमचा विश्वास आहे तर. केव्हा करावं लागेल ऑपरेशन? शक्य तितक्या लवकर. त्यांचा त्रास वाढायला आता सुरू होईल. तब्येतही जास्त वीक होणार, त्यामुळे लवकर केलं तर ठीकच राहील. डॅड, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, रिद्धी म्हणाली. काळजी वाटणारच ना, मम्माला काही झालं तर मी कायमचा पोरका होईल, हर्ष खिन्नपणे म्हणाला. त्यासाठीच तर ऑपरेशन करायचं आहे, तिला काही होऊ नये म्हणून. रिद्धी डॅडसोबत बोलत होती आणि अमेय तिच्याकडे बघत होता. त्याने नोटीस केले की रिद्धी आणखीनच सुंदर दिसत आहे. अंगातही थोडी भरली आहे, त्यामुळे गाल छान गोबरे दिसायला लागले. तिचे डॅडी बाजूलाच बसले आहे हे लक्षात आल्यावर त्याने आपली नजर वळवली. तरी तिच्या ओठांच्या हालचालीकडे त्याचं लक्ष राहून राहून जात होतं. काय करणार, वयच तसं होतं. ठीक आहे डॉक्टर, आम्ही आईसोबत बोलून ठरवतो केव्हा यायचं ते ऑपरेशनला. अहो अंकल, डॉक्टर नका म्हणू, फक्त अमेय म्हणा. आता डॉक्टरला डॉक्टरच म्हणायचं ना? जगासाठी डॉक्टर असलो तरी तुमच्या तोंडून ऐकायला बरं वाटत नाही. ठीक आहे अमेय, येतो आम्ही. खरं तर दवाखान्यातून बाहेर पडताना जातो म्हणायचं असतं, पण आता पर्याय नाही, येतोच म्हणावं लागेल, हर्ष त्याच्या हातात हात मिळवत म्हणाला. रिद्धीने त्याच्याकडे बघितले, त्यानेही त्याच क्षणी तिच्याकडे बघितले. दोघांची नजरानजर झाली. तिने स्माईल करून त्याचा निरोप घेतला. गाडीतही हर्ष जरा शांत शांतच होता. डॅड, बोलणारे काहीतरी. काय बोलू ग प्रिन्सेस, माझी मम्मा या अवस्थेत असताना काय बोलावे मी, सांग बरं. होईल मम्माजी ठीक, तिला व्हायलाच लागेल. पण तूच असं टेन्शन घेतलं तर कसं होणार रे? प्रयत्न करतोय स्टेबल राहण्याचा, पण नाही जमत. मी लहान असतानापासून बघतोय किती धीराने सगळ्या गोष्टीला समोर जाते ती. पप्पा गेल्यानंतर एकटीने तिने बिझनेस सांभाळला, कुणाची साथ नसताना. माझीसुद्धा जबाबदारी तेवढीच समर्थपणे पार पाडली. सिंगल पॅरेंट्स असणं एवढी साधी गोष्ट नाही.
पण तुला सांगू प्रिन्सेस, मी ना तुझ्या वयाचा असताना फार मूर्खपणे वागलो. माझ्या त्या वागण्याचा मम्माला किती त्रास झाला असेल आता कळतंय मला. डॅड, असं काय केलं होतंस तू? एका चुकीच्या मुलीच्या नादी लागलो होतो, पण मम्माने अलगद बाहेर काढले मला त्यातून. फार ग्रेट आहे गं माझी मम्मा. रिअली डॅड, तू चुकीच्या मुलीच्या नादी? म्हणजे मॉमच्या आधी तुझं लव्ह मॅरेज नाही? म्हणजे मॉमचं आणि तुझं लव्ह मॅरेज नाही? रिद्धी आश्चर्याने हर्षकडे पाहत विचारत होती. नाही गं, ती सुद्धा मम्माची पसंती आहे. तिने कायम माझ्यासाठी बेस्टच निवडले. तुमच्याकडे बघून कुणालाही वाटणार नाही की अरेंज मॅरेज असेल. मम्माजी फारच ग्रेट आहे हा. आता आतापर्यंत ऑफिसमध्ये यायची ती. आता आरामाचे दिवस आले होते, तर हे आजारपण. मी तिला सुख देऊ शकलो नाही. हरलो मी एक मुलगा म्हणून. हर्ष डोळ्यात पाणी आणून म्हणाला. नाही डॅड, असं बोलू नकोस. तू आणि मॉम फार काळजी घेता तिची. मॉम तर अगदीच जपत असते तिला. हे मात्र खरे आहे. मंजिरी आहे म्हणून मला टेन्शन नाही. तुम्ही तिघीजणी माझ्या आयुष्यातील गॉड गिफ्ट आहात. तू हिंमत हरू नकोस. मम्माजी अगदी ठीक होणार आहे. आपल्यासाठी तिला व्हावेच लागेल, रिद्धी म्हणाली. त्याने रिद्धीला घरी सोडून दिले आणि तो बाहेर पडला. त्याने दुसऱ्या अनुभवी न्यूरोसर्जनची अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. अमेयवर विश्वास असला तरी गोष्ट त्याच्या आईच्या जीवाची होती, त्यामुळे दुसऱ्या डॉक्टरचे ओपिनियन घेणे तेवढेच महत्त्वाचे होते. त्यानेही सेम अमेयने जे सांगितले तेच सांगितले. ऑपरेशन करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसल्याचे आता ठाम झाले होते. हर्षचे मन ऑफिसमध्येही लागत नव्हते. तो लवकर घरी निघून आला. अरुंधती हॉलमध्ये TV बघत बसल्या होत्या. मंजिरीही तिथेच लॅपटॉप घेऊन काहीतरी काम करत बसली होती. हर्ष जाऊन अरुंधतीच्या पायाशी बसला. काय रे, असा का बसलायस? अरुंधती त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. त्याने आपलं डोकं अरुंधतीच्या मांडीवर ठेवले. त्याही त्याला प्रेमाने कुरवाळत होत्या. अरे काय झालं हर्ष, तुला बरं वाटत नाही का? नाही गं मम्मा, मला बरं वाटत नाही. फार अस्वस्थ वाटतंय. काय होतंय ते तरी सांगशील? मंजिरी हर्षसाठी पाणी घेऊन आली होती. हर्षला मम्माच्या कुशीत बघून ती जवळ येऊन थांबली. मम्मा, तू आम्हाला सोडून कुठे जायचं नाही आहेस. अरे त्याच्यावर आपली मर्जी चालत असते का? तो जेव्हा न्यायला येतो तेव्हा गुपचूप निघून जावं लागतं. अरुंधतीला कळलं तो कशाने अस्वस्थ झालाय. नाही मम्मा, मला बाकी काही ऐकायचे नाही. तू हवी आहेस आम्हाला. मला कोण आहे गं तुझ्याशिवाय? पोरका होईल ना मी. हर्षचे डोळे सारखेच वाहत होते. एवढ्या दिवसातील दाटून आलेल्या भावनांना आईच्या कुशीत वाटमोकळी करून देत होता तो. अरुंधतीचेही डोळे वाहत होते, पण तरीही त्या हर्षचे सांत्वन करीत होत्या.
अहो कशाला एवढं पॅनिक होत आहात, मम्माला त्रास होईल अशाने. मंजिरीने हर्षच्या खांद्यावर हात ठेवला. नाही गं, मला काही त्रास होत नाही, होऊ दे व्यक्त त्याला. आज कितीतरी वर्षांनी तो असा माझ्या कुशीत आलाय. अरुंधती आपले अश्रू पुसत बोलत होत्या. नेहमीच वाटतं मम्मा तुझ्या कुशीत येऊन निवांत पडावं, पण मग जाणीव होते मोठं झाल्याची. दोन लेकरांचा बाप झालोय ना आता, जबाबदारीच्या जाणीवेने राहून जातं ते, हर्ष म्हणाला. कळतं रे सगळं, आणि कुठेही जाणार नाही मी तुम्हा सगळ्यांना सोडून. अजून माझ्या रिद्धीचं लग्न बघायचं आहे मला, नातसून आणि पणतूही बघायचं आहे. आणि माझं वयच किती आहे रे, मी नाही एवढ्यात निवृत्ती घेणार, त्या हर्षच्या डोक्यावर थोपटत म्हणाल्या. हो ना गं, वयच काय आहे तुझं, तू तयार आहेस ना ऑपरेशनसाठी? हो मी तयार आहे. आणि बघ कशी ठणठणीत बरी होऊन घरी येते ते. जरा डोक्यावरचे केस जातील थोडे दिवस, पण केस परत आल्यावर ना मी मस्त बॉयकट करून घेणार आहे. मंजिरी शोभेल ना गं मला बॉयकट? अरुंधती म्हणाल्या. हो ना मा, फारच क्यूट दिसाल तुम्ही, मंजिरी आपले अश्रू पुसत म्हणाली. मग झालं तर टेन्शन काय घ्यायचं आहे, आणि तू पण उगाच काळजी करत बसू नकोस. अरे रोज कितीतरी ऑपरेशन्स होतात, एखाद्या दुसऱ्या केसमध्ये सोडलं तर सगळी ऑपरेशन्स यशस्वी होतात ना, मग घाबरायचं काय आहे त्यात? पूर्वीच्या अरुंधती परत आल्या होत्या त्याच आत्मविश्वासाने. हर्ष आणि मंजिरी कौतुकाने त्यांच्याकडे बघत होते. माझी मम्मा खरंच खूप ग्रेट आहेस तू. I proud of you mamma, Harsh तिच्या खांद्याला धरून जवळ घेत म्हणाला. तेवढ्यात रिद्धी तिच्या रूममधून बाहेर आली होती. हर्षला यावेळी घरी बघून तिला आश्चर्य वाटले. अरुंधती आणि मंजिरीच्या डोळ्यांनी काय झाले म्हणून विचारत होती. हर्ष पाठमोरा असल्याने तिच्याकडे लक्ष नव्हते. काही ग्रेट बीट नाही रे. हां, पण माझी मात्र एक अट आहे. आता कसली अट आहे सांग लवकर, तुझी प्रत्येक अट मंजूर आहे मला. फार काही मोठी नाही, पण मला ऑपरेशन अमेयच्या हाताने करायचे आहे, अरुंधती म्हणाल्या. हर्ष आणि मंजिरी त्यांच्याकडे बघतच राहिली. रिद्धीला कळले होते ती अशी का म्हणते. मम्मा, भरपूर अनुभवी डॉक्टर्स आहेत, दुसरीकडे जाऊया ना, त्याचा एक्सपिरियन्स कमी आहे गं. पण आत्ताच तर तू म्हणालास की तुझ्या सगळ्या अटी मंजूर म्हणून. तू अटच अशी घालतेस, त्याला मी तरी काय करू? हर्ष प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. असं काय बघतो आहेस? मला तिथेच करायचं आहे ऑपरेशन. बघ बघ बा, तुला मान्य असेल तर. कारण कळेल का मला? हर्ष म्हणाला. अरे किती हँडसम आहे तो, अर्धा आजार तर त्याला बघितल्यावरच पळून जातो आणि बोलतो किती सुंदर, ऐकतच राहावेसे वाटते, अरुंधती मिश्किलपणे म्हणाल्या.
काय गं मम्मा, काहीही असतं हा तुझं. लहान मुलासारखा कसलाही हट्ट करतेस. तुला जे समजायचं ते तू समज. मला माहीत आहे तू 2-3 डॉक्टरांना तरी माझी रिपोर्ट दाखवली असणारच. आणि त्यातही तू एखादा म्हातारासा डॉक्टर बघून मला तिकडे नेशील, म्हणून मी तुला आधीच अट घातली. अरुंधती बोलत होत्या, पण इकडे रिद्धीच्या गालावर मात्र गुलाब फुलले होते. एवढं म्हणतोयस तर तू ऐकू ना त्यांचं. मलाही डॉक्टर अमेय हुशार वाटला आणि तसाही तो अमेरिकेवरून शिकून आला आहे म्हणजे अरुंधतीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. ठीक आहे, तुम्ही दोघी म्हणताय तर. कधी करायचे मम्मा ऑपरेशन? हर्ष विचारत होता. तू म्हणशील तेव्हा. अगदी उद्या म्हणालास तरी का माझी काही हरकत नाही. अरुंधती. ठीक आहे, मी उद्याच डॉक्टर अमेयशी बोलून पुढली प्रोसिजर काय करायची ते विचारून घेतो. हो चालेल. मंजिरी आज काहीतरी गोड होऊन जाऊ दे, अरुंधती म्हणाल्या. अगं मम्मा, तुला गोड कमी खायचं आहे ना, शुगर वाढली म्हणजे काय करशील? हर्ष म्हणाला. काही शुगर नाही मला. मला जबरदस्ती डायबिटीजची पेशंट बनवू नकोस. तू कर गं मंजिरी गोड. आणि आता मस्तपैकी कॉफी करून आण. आज सगळे एकत्र बसून कॉफी पिऊया. अरुंधतीने फरमान सोडले. मंजिरी कॉफी बनवायला किचनमध्ये निघून गेली. मला माहीत आहे तुला शुगर नाही, पण या वयात काळजी घ्यावी लागते. कितीही काळजी घेतली तरी जे व्हायचं ते होतंच. त्यापेक्षा मस्त आराम करायचा, खायचं प्यायचं आणि राहायचं. उगाच काळजी करत बसून थोडं थोडं मरण्यात काय अर्थ आहे रे? अरुंधती म्हणाल्या. मम्मा, तुझ्याशी वाद घालणं म्हणजे ना फारच कठीण आहे. मम्माजी, मी बनवते आज काहीतरी गोड, रिद्धी त्यांच्या जवळ येऊन बसत म्हणाली. असं म्हणतेस? मग साखर जरा कमीच टाक, तुझ्या हाताचाही गोडवा उतरेल ना त्याच्यात. अरुंधती त्याच्या गालावर हात फिरवत म्हणाल्या. मम्माजी, खरंच तयार आहेस ना ऑपरेशनसाठी? रिद्धी त्याच्या कमरेभोवती हात घालून बिलगत म्हणाली. अगं हो बाई, तयार आहे. आणि एवढं काय गं टेन्शन घ्यायचं? त्या दिवशी डॉक्टर म्हणाले ना छोटंसं ऑपरेशन आहे, झालं तर. माझा विश्वास आहे अमेयवर, अरुंधती म्हणाल्या. That's like my mammaji, bravest woman in the world. रिद्धीने त्यांच्या गालावर ओठ टेकवले. अगं बस बस, जास्त पण हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस मला, अरुंधती हसत म्हणाल्या. घरातील वातावरण अगदी हसतं खेळतं झालं होतं. हर्षसुद्धा आता बऱ्यापैकी रिलॅक्स झाला होता. अमेयच्या हाताने ऑपरेशन करणे त्याला अजून तरी पटत नव्हते, पण अरुंधतीने अटच अशी ठेवल्यावर त्याला मान्य करावेच लागणार होते. त्यांच्या हसण्या खेळण्याच्या खिदळण्याचा आवाज अंगणापर्यंत येत होता आणि आद्विकने घरात एंट्री केली. तो संशयास्पद नजरेने सगळ्यांकडे बघतच घरात आला. हर्ष, अरुंधती आणि रिद्धीच्या समोर येऊन उभा राहिला.
काय रे, तुला काय झालंय आता? असा का बघत उभा राहिलास? हर्ष त्याच्याकडे बघत म्हणाला. तेच मी विचारतोय तुम्हाला, काय झालं? बाहेरपर्यंत तुमच्या हसण्याचा आवाज येत आहे. माझ्याशिवाय तुम्ही सगळे मस्ती करत आहात. ये बात कुछ हजम नहीं हुई, आद्विक म्हणाला. जा फ्रेश होऊन ये, तुझ्यासाठी दूध आणलंय, कॉफीचे मग सगळ्यांकडे देत मंजिरी म्हणाली. तुम्ही सगळे कॉफी पिणार आणि मला दूध, आदू खांदा उडवत म्हणाला. हो, दूधच प्यायचं असतं, कॉफी मोठा झाला की पी, मंजिरी म्हणाली. अगं 5'8" उंची आहे माझी, अजून किती मोठा हो म्हणतेस? नुसतं उंचीने मोठं होऊन चालत नाही, अक्कल यायला पाहिजे की नको, हर्ष म्हणाला. काय डॅड, मला बेअक्कल म्हणत आहात? मी आता अभ्यास पण करतो ना. शा, जाऊ दे, माझा कोणी लाडच करत नाही, आद्विक गाल फुगवत म्हणाला. अरे त्यांना तसं म्हणायचं नव्हतं रे, वय वाढलं की अक्कल येते ना, फक्त 16 वर्षाचा आहेस तू, त्यासाठी म्हणाले. मंजिरी त्याची समजूत काढत होती. तो सगळ्यांकडे एक रागीट लूक देऊन फ्रेश व्हायला निघून गेला. सगळे त्याला हसत होते. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.